अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो।
मेरे बच्चे को
अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, आओ। हम इंडियन आर्मी हैं, बैठो।
ये इंडियन आर्मी आप टेंशन मत।
आप लोग कहाँ से आए हो? कहाँ से आए आप लोग हैं?
कोई नहीं, ये इंडियन आर्मी है।
आपके बच्चे कुछ नहीं करेंगे, थोड़ा बताइए हुआ।
मार दिया मेरे
नहीं नहीं बेटा, शांत रहो, लो।
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटकांचे हृदयस्पर्शी व्हिडिओ आणि फोटो आता व्हायरल झाले आहेत. ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणाहून 6 किलोमीटर दूर पर्यटक त्यांचा जीव वाचवण्यासाठी पळत होते. त्याच दरम्यान महिला आणि लहान मुलांचा एक ग्रुप भारतीय सेनेच्या जवानासमोर आला आहे. महिला सैनिकांना पाहून घाबरल्या आणि त्यांच्या मुलाच्या जीवाची भीक मागू लागल्या. या महिलाही सैनिकांना दहशतवादी समजत होत्या. त्यानंतर सैनिकांनी महिलांना सांगितलंय की आम्ही इंडियन आर्मी आहोत, तुमची सुटका करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. यावेळी महिलांना रडू कोसळलं आणि त्यांनी सैनिकांना सांगितलं की आमच्या डोळ्यासमोर पतीला गोळ्या झाडल्या. दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर तातडीनं महिलांनी त्यांच्या मुलांना सोबत घेऊन रस्त्याने चालल्या होत्या. यावेळी महिलांना त्यांच्यासमोर आर्मीच्या ड्रेस कोडमध्ये एक व्यक्ती दिसला. त्या सैनिकांना पाहून महिला घाबरल्या. त्यावेळी सैनिकांनी त्या महिलांना सांगितलं की आम्ही इंडियन आर्मी आहोत, तुमच्या सेफ्टीसाठी इथे आलो आहोत. त्यानंतर महिला जोरजोरात रडू लागल्या होत्या. हा हल्ला 6 दहशतवाद्यांनी केला होता अशी माहिती आहे. हे दहशतवादी पोलीस आणि आर्मीच्या ड्रेस कोडमध्ये होते, त्यामुळे महिला सैनिकांना खऱ्या बटालियनला पाहून घाबरल्या.
करीब मेरे हिसाब से 10 जगह से राउंड फायरिंग हो रही, 10 जने के ऊपर हो गए.
बैठो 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 बैठो, आराम से बैठो.
फायरिंग कर रहे हैं वो लोग.
हाँ.
फायरिंग कर रहे हैं. चोट है मेरे बाजू में, बगल में था उसको.
क्या ब्लड कहीं लगा, चोट क्या बेटा? अच्छा ठीक ठीक, बैठो, मैं पट्टी करता हूँ आपको. अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग, बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो, चलो।
मेरे बच्चे को
अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, आओ, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, बैठो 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 बैठो, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, हम इंडियन आर्मी हैं, बैठो।
ये इंडियन आर्मी आप टेंशन मत।
आप लोग कहाँ से आए हो? कहाँ से आए आप लोग हैं?
ये इंडियन आर्मी है.
आपके बच्चे कुछ नहीं करेंगे, थोड़ा बताइए हुआ।
मार दिया मेरे
नहीं नहीं बेटा, शांत रहो, लो पानी पियो, पानी पियो. कहाँ से आए लोग? हैदराबाद से. अरे ये साथ में आपके हैदराबाद के हैं.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की सैनिकांनी महिलांना विश्वासात घेतलं, त्यानंतर घाबरलेल्या मुलांना पाणीसुद्धा दिलं, तसंच त्यांच्यावर प्राथमिक उपचारही केले. व्हिडिओत पाहू शकता की एक सैनिक टुरिस्टला म्हणतो, तुम्ही इथे बसा, कुठून आला आहात? महिला सांगते, आम्ही हैदराबादवरून आलो आहोत. महिला आणि मुलं भीतीच्या छायेत असल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.